विट्यातील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर दीपावली निमित्त खास सवलतीत उपचाराची सुवर्णसंधी घेऊन आले आहे. दिनांक 13 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबरपर्यंत ही ऑफर असणार आहे. स्किन हेअरलेस ट्रीटमेंट केल्यास 40% सवलत राहील. तसेच दीपावलीनिमित्त लकी चॅम्पमध्ये तुमचा नंबर लागल्यास फेर तपासणी ट्रीटमेंटवर 20% सवलत राहील. आमच्याकडे vampire facial, skin PRP, hair PRP, mole remove, medifacial, carbon peel laser, hair fall, skin analysis, psoriasis, eczema, fungal infection व केमिकल फिलिंग आदींवर अत्याधुनिक मशिनरीद्वारे खात्रीशीर उपचार केले जातात. चला तर मग दीपावली ऑफर मिळवण्यासाठी आजच भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, Vita. संपर्क 9145190898. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तासगाव तालुक्यात माजी खासदार संजय काका पाटील गेले कित्येक महिने शांतच होते, पण मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी संजय काकांना तासगावात झालेल्या कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात "काका उठा, संघर्ष करा" असा एकच नारा दिल्यावर संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तासगावात चक्काजाम आंदोलन केले. संजय काकांवर प्रेम करणारा प्रत्येक कार्यकर्ता शेळ्या, मेंढ्या, जनावरं, बैलगाडी, ट्रॅक्टर, ट्रॉली घेऊन तासगावात आला आणि संपूर्ण तासगाव जाम केले. निमणी गावचा एक गरीब सामान्य शेतकरी सुद्धा या मेळाव्याला बैलगाडी घेऊन जायचेच या जिद्दीने पेटला. पण परिस्थितीपुढे कुणाचेच काही चालत नाही. अथर्व राजमाने याच्याकडे तुटपुंजी शेती असून स्वतःची बैलगाडी आहे, पण बैल मात्र एकच आहे. अशा परिस्थितीत त्याने निमणी गावामध्ये अनेक शेतकऱ्यांना एक बैल देण्याची विनंती केली, पण त्याला कुणीच मदत केली नाही. अशा वेळी अथर्वने स्वतःचा एक बैल गाडीला जुंपला व एक जो स्वतःच्या खांद्यावर घेऊन तो अनवाणी बैलगाडी ओढत तासगावच्या मोर्चाला गेला आणि त्याची ती रील प्रचंड व्हायरल झाली. माजी खासदार संजय काका पाटील यांना समजताच त्यांनी ताबडतोब एक बैल खरेदी करून आणला आणि त्याला दिला. त्यावेळी डोळ्यात पाणी उभा राहिलेल्या या कुटुंबाने संजय काकांचे आभार मानले. युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी स्वतः निमणीत जाऊन त्याच्या घरी भेट दिली. आता अथर्व राजमाने याच्याकडे बैलजोडी आल्याने शेतीची मशागतीचे कामे करून तो कुटुंबाचे उदरनिर्वाह करू शकणार आहे. प्रचंड मोठ्या आंदोलनातही संजय काकांचे लक्ष आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यावर असते हे दिसून आले. त्यामुळे माजी खासदार संजय काकांची मोठी चर्चा मतदारसंघासह संपूर्ण राज्यात होत आहे.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलोय तासगाव जवळील निमणी या गावामध्ये.
परवा तासगावमध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर एक आंदोलन छेडलं होतं. त्या आंदोलनासाठी प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात शेतकरी जमेल ती म्हणजे बैलगाडी, ट्रॅक्टर, शेळ्या, मेंढ्या, ट्रॅक म्हणजे ट्रॉलीज हे सगळं साहित्य घेऊन पूर्ण ताकदीनिशी त्यांनी तासगावमध्ये येऊन तासगावमध्ये चक्का जाम केला होता. आणि त्यामध्ये एक रील व्हायरल होत होती की ते अथर्व शिंदे हे अथर्व राजमाने निमणी या गावचे शेतकरी अथर्व राजमाने हे पूर्ण ताकदीनिशी त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी जात होते, परंतु त्यांनी स्वतःची बैलगाडी घेतली आणि नेमकं पुढं काय घडलं हे त्यांच्याशी चर्चा करूया आपण. नेमकं अथर्व काय झालं की त्या दिवशी तुम्ही गेलात, इथून जायचं ठरलं, मग तुमची बैलगाडी स्वतःची आहे आणि एकच बैल होता, मग तुम्ही काय केलं पुढं?
मी सगळी इच्छा पूर्ण करून घेतली, तरी बैल कुणाचा शक्यतो मिळाला नाही.
म्हणजे तुम्ही मागितला बैल गावात?
गावात सगळ्याशी मागितला बैल, काय शक्यतो मिळाला नाही.
हां. बर.
बैल सगळेजण हाय हाय म्हणते, परत म्हणते बैल अवताला जाणार आहे.
बर.
म्हणून म्हणलो आता बिना चपलाचं तासगावला 5 किलोमीटर चालत जायचं.
बर. मग तुम्ही बैलगाडी तुमची घेऊन गेलात त्यावेळेला एकच बैल होता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही स्वतः बैलगाडी ओढत नेली का?
एकच बैल होता आधी, आता पहिल्यापासूनच बैल एकच आहे. गाडी हाय अशीच ओढत नेली बिना चपलाचं. काकाने चप्पल दिला, बैल दिला घेऊन.
बरं, काय होतं शेतकऱ्यांचं आंदोलन तुम्हाला का जावं वाटलं, काय काय सांगाल, म्हणजे तासगावला का जावं वाटलं तुम्हाला?
एवढं लय अजून.
नाही. तर हे होते अथर्व शिंदे. <clears throat> आपण बघतोय की त्यांची बैलगाडी, त्यांनाही वाटलं की ना ते कुठल्या राजकीय पक्षाचे आहेत, परंतु त्यांना वाटलं की आपले संजय काका पाटील यांनी आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन छेडले आणि त्यांच्याकडं ही बैलगाडी होती, एकच बैल त्यांचा हा समोर दिसतोय, हा एकच बैल होता आणि त्यांनी गावामध्ये दुसरा बैल कोणाचा मिळतोय का यासाठी प्रयत्न केले, परंतु प्रत्येकानं सुरुवातीला देतो न देतो असं करत त्यांना तो बैल काही मिळाला नाही. परंतु आंदोलनाला जायचं होतं म्हणून त्यांनी मोठ्या जिद्दीनं पायामध्ये चप्पल न घालता याच बैलगाडीला हा समोरचा बैल जुंपला आणि तासगावपर्यंत ते चालत गेले. आंदोलनामध्ये ही रील प्रचंड व्हायरल झाली, परंतु प्रत्यक्षात आपण त्यांच्या मळ्यात आलोय आणि हे सगळं पाहिल्यानंतर युवा नेते प्रभाकर बाबा यांनी हा जो समोर दिसतोय हा दुसरा बैल त्यांना नवीन घेऊन दिला आणि त्यामुळं आता मात्र त्यांच्या बैलगाडीला दोन्ही बाजूला बैल आहेत आणि हे खरोखर शेतात राबणारे शेतकरी आहेत. म्हणजे एकच दाखवून दिलं की आंदोलन हे फक्त मी दिखाव्यासाठी केलेलं नाही आहे, तर पूर्ण प्रचंड ताकदीनं येणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या पाठीशी कायम उभं राहणार हे संजय काका पाटील आणि अर्थात प्रभाकर बाबा यांनी दाखवून दिलं. आणि स्वतः बाबा यांच्या घरी आले होते, त्यांची विचारपूस केली आणि त्यांना तो बैल भेट दिलाय. आपण प्रत्यक्षात इथं पाहतोय. तर या आंदोलनामुळे मात्र प्रशासन हडबडून जागं झालंय आणि आता इथून पुढं मात्र संजय काकांनी प्रत्येक शेतकऱ्यांच्या पाठीशी किंवा त्यांच्या प्रश्नांसाठी पूर्णपणे ताकदीनं उभं राहण्याचं आश्वासन दिलंय. आणि शेतकरी त्यांच्या एका हाकेवर किती मोठ्या प्रमाणात आणि कसा ताकदीने येतो हे आपण तासगावच्या आंदोलनामध्ये पाहिलंय. अक्षरशः तासगावमधनं मुंगीलाही शिरायला जागा नव्हती, एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी बैलगाड्या, शेळ्या, मेंढ्या, ट्रॅक्टर, ट्रॉली जे काही साहित्य मिळेल, त्यांचा उद्देश एकच होता की प्रशासनाला जाग आली पाहिजे आणि सरकारनं या शेतकऱ्यांची दखल घेतली पाहिजे. तर आपण प्रत्यक्षात इथं पाहतोय, त्यांच्या शेतामध्ये आलोय. आता मात्र त्यांना ही बैलजोडी मिळाली ती आहे फक्त संजय काकांच्यामुळं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आपण आनंद पाहतोय आणि असा नेता जर शेतकऱ्यांच्या पाठीशी असेल तर मात्र शेतकऱ्यांना काही कमी पडणार नाही अशी भावना इथले शेतकरी, इथले कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. इथं अथर्व यांचे वडील, त्यांचे मित्र उपस्थित आहेत, आपण त्यांची चर्चा करूया. नेमकं काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला बैल दिला?
आनंद झाला. काकांनी शेतकऱ्याच्या मागं असंच राहावं आणि काकांची आम्ही त्यांच्या मागं राहू एवढीच अपेक्षा.
बघा, हे शेतकरी प्रचंड कष्ट करतात, शेतामध्ये राबतात आणि राजकीय भाषा ही त्यांना साधं बोलताही येत नाही आहे. फक्त अगदी शब्दात व्यक्त केलं की काकांच्या विषयीची कृतज्ञता त्यांनी व्यक्त केली. आता त्यांचे मित्र आहेत, अथर्व काय सांगाल? तुमचं नाव काय? शशिकांत. शशिकांत काय सांगाल, इथं सुरुवातीला तुमच्या मित्रांची बैलगाडी आहे, एकच बैल होता, काय त्याबद्दल सांगाल?
तसं सांगायचं म्हणलं तर ते अगदी कष्ट करणारा माणूस. तो बैल लहान असताना एकटाच तो सगळं झुपून वगैरे रानात वगैरे एकटाच सगळा राबतो. एका साईडला तो आणि एका साईडला तो बैल. भरपूर कष्ट घेतलेला आहे त्यानं.
म्हणजे असं का दुसरा बैल घेता आला नाही का?
नाही एवढं म्हणजे हे ना परिस्थिती पण जरा थोडीफार हां त्यासाठी. बाकी काय आहे, कष्ट करणारा माणूस आहे. तसं.
तुला काय सांगाल तुम्ही, आज गावामध्ये तुमच्या काकांनी प्रत्यक्षात एका शेतकऱ्याला बैल भेट दिलाय आणि त्याचा रील प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होती, नेमकं काय सांगाल?
आम्हाला असं वाटतंय की या श्यामची कोण दखल गावात कोण घेत नव्हतं, त्याची जाणीव ठेवून काकांनी ह्याला जी सहकार्य केलंय, त्याच्या खांद्यावरचं ओझं कमी केलंय, त्याला जी नाद आहे किंवा त्याचा तो मुख्य जी ह्यो आहे बैलाचा, त्याला एक जोडधंदा म्हणून आता तो कुठेही भाडं करू शकतोय म्हणा, त्याला चालना मिळाली, त्याला उद्योगाला त्याच्या पुढे चालना मिळाली. त्याची कोण दखल घेत नव्हती, ती काकांनी घेतली, त्याचा आम्हाला अभिमान.
आम्ही ज्या वेळेला निमणी गावामध्ये आलो त्यावेळेला गावातून डाव्या बाजूला वळल्यानंतर एका पानपट्टीवरती ते बसलेले होते. त्यांच्याशी चर्चा केली तर खरंच अगदी सर्वसामान्य सामान्य जीवन जगत असताना अशा शेतकऱ्यांची दखल म्हणजे संजय काकांनी घेतल्यामुळे त्यांची मोठी चर्चा होते. आता ही रील प्रचंड प्रमाणात व्हायरल होते आणि काकांनी मात्र आता त्यांना दुसरा बैल दिल्यामुळं ते स्वतःचा उदरनिर्वाह स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या ताकदीवरती मशागत करून आपलं कुटुंब ते व्यवस्थित पद्धतीनं चालवून स्वतःच्या पायावर उभा राहिलेले आपल्याला पाहायला मिळतं.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.